नमस्कार मंडळी, आजची गोष्ट तुमच्या काळजाला भिडणारी आहे. पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात घडलेली ही घटना आपल्याला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायला भाग पाडते: महिलांची सुरक्षितता खरी कुठे आहे? पहाटेच्या गजबजलेल्या बसस्थानकात एका तरुणीवर झालेला संतापजनक प्रकार, एका भयंकर गुन्हेगाराची सत्यकथा आणि संपूर्ण पुणे हादरवून टाकणाऱ्या या घटनेची सविस्तर माहिती घेऊया. तसेच या प्रकरणानंतर उसळलेला जनाक्रोश, राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया आणि पोलिसांची कारवाईही पाहूया. तर संपूर्ण गोष्ट ऐकण्यासाठी शेवटपर्यंत नक्की राहा आणि तुमचे मत कमेंटमध्ये जरूर कळवा. पहाटेची वेळ होती. स्वारगेट बसस्थानकातील वातावरण नेहमीसारखेच वर्दळीचे होते. प्रवाशांची लगबग सुरू होती. त्याच गर्दीत एक 26 वर्षीय तरुणी पुण्याहून फलटणला जाण्यासाठी बसस्थानकात पोहोचली. ती तिच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे त्या ठिकाणी थांबली, जिथे फलटणला जाणारी एसटी नेहमी लागत असे. तिच्या शेजारी एक अनोळखी व्यक्ती उभी होती. काही क्षणांतच आणखी एक अनोळखी तरुण त्या ठिकाणी आला आणि त्याने त्या तरुणीशी संवाद साधण्यास सुरुवात केली. "तू कुठे चालली आहेस?" त्याने विचारले. "माझी एसटी इथेच लागते. मला फलटणला जायचं आहे," तिने उत्तर दिलं. हे ऐकताच तो तरुण म्हणाला, "तुझी एसटी तिकडे लागली आहे. तुला जर लवकर पोहोचायचं असेल तर तिकडेच जावं लागेल." तरुणी गोंधळली. तिला खात्री होती की ती नेहमी ज्या ठिकाणी थांबते तेच योग्य होते. तरीही त्या अनोळखी व्यक्तीच्या आग्रहामुळे ती त्याच्या सांगण्यावर विश्वास ठेवून त्या दिशेने जाऊ लागली. तिच्या मागोमाग तो अनोळखी तरुणही पुढे सरसावला. जेव्हा ती एसटीजवळ पोहोचली, तेव्हा तिने पाहिले की बस पूर्णपणे बंद होती आणि आजूबाजूला अंधार होता. "ही बस चालूच नाहीये. आत एवढा अंधार का आहे?" तिने संशयाने विचारले. "रात्रीची वेळ असल्यामुळे दिवे बंद असतात. तू आत जा, टॉर्च लाव," तो तरुण शांतपणे म्हणाला. काहीशा शंकेनेच का होईना, पण ती आत गेली. एकटी असल्याचे पाहून तोही आत घुसला आणि एका झटक्यात एसटीचे दार बंद केले. त्या क्षणी तिला कळून चुकले की काहीतरी अघटित घडणार आहे. तो नराधम होता दत्ता गाडे. त्या शांत बसमध्ये जो संतापजनक प्रकार घडला तो असह्य होता. दत्ता गाडेने तिच्यावर जबरदस्ती केली आणि जर तिने आवाज केला तर जीव घेईन अशी धमकीही दिली. पहाटेच्या गजबजलेल्या ठिकाणी, जिथे अनेक लोक येत जात असतात, तिथेच तिच्यावर हा अत्याचार झाला. दत्ता गाडे, एक सराईत गुन्हेगार. दत्ता गाडे हा शिरूर शिक्रापूर भागातील रहिवासी होता आणि त्याच्या नावावर आधीपासूनच अनेक गंभीर गुन्हे नोंद होते. चोरी, चेन स्नॅचिंग, धमकी, जबरदस्ती असे अनेक आरोप त्याच्यावर होते. विशेष म्हणजे तो काही दिवसांपूर्वीच जामिनावर सुटला होता. या धक्कादायक घटनेनंतर तो फरार झाला. पोलीस त्याचा शोध घेत होते, पण तो कुठेतरी लपून बसला होता. संतापाची लाट. ही घटना समोर आल्यानंतर संपूर्ण शहरात संतापाची लाट उसळली. शिवसेना ठाकरे गट नेते वसंत मोरे यांनी स्वारगेट डेपोची तोडफोड केली. त्यांनी तिथल्या सुरक्षेच्या ढिसाळ व्यवस्थेवर थेट सवाल उपस्थित केले. "डेपोच्या सुरक्षारक्षकांची गरजच काय? इथेच बलात्कार घडतात, पण कोणालाही पर्वा नाही. संपूर्ण परिसरात पडलेले शेकडो कंडोम हेच सांगतात की इथे रोज असले प्रकार चालतात," असा गंभीर आरोप त्यांनी केला. त्याचबरोबर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनीही कठोर शब्दांत निषेध व्यक्त केला.
पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. देशभरातून अनेक मुली शिक्षणासाठी येथे येतात. पण जर अशा घटनांना आळा बसत नसेल तर महिलांच्या सुरक्षेचं काय? त्यांनी विचारले. रवींद्र धंगेकर आणि सुषमा अंधारे यांसारख्या राजकीय नेत्यांनीही पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. पोलिसांची कारवाई आणि पुढील तपास. पोलीस अधिकाऱ्यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली. आरोपीच्या शोधासाठी 8 विशेष पथकं तयार करण्यात आली. CCTV फुटेजच्या आधारे त्याची ओळख पटवण्यात आली आणि त्याचा मोबाईल लोकेशन ट्रॅक करण्यात आला. पोलीस खात्रीने म्हणत होते की तो लवकरच सापडेल. दरम्यान आमदार रोहित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना शक्ती कायदा लागू करण्याची मागणी केली. महिलांच्या सुरक्षेसाठी कठोर पावले उचलली गेली पाहिजेत, असे ते म्हणाले. समाजाचा सवाल. ही घटना केवळ एक घटना नाही, तर संपूर्ण समाजासाठी एक धोक्याची घंटा आहे. सार्वजनिक ठिकाणी, गर्दीच्या भागात अशा घटना घडत असतील तर महिलांच्या सुरक्षेचं काय? पोलिसांची गस्त वाढवण्याची गरज आहे का? डेपो व्यवस्थापनाला जबाबदार धरलं पाहिजे का? हे सर्व प्रश्न उभे राहिले असताना आता समाजाने जागरूक होण्याची आणि महिलांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना करण्याची खरी गरज आहे. ही घटना फक्त एका तरुणीची नाही, तर संपूर्ण समाजाला हादरवणारी आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी आपण सर्वांनी एकत्र यायला हवं. सरकारने कठोर पावलं उचलायला हवीत, पोलीस यंत्रणेने अधिक जबाबदारीने काम करायला हवं आणि समाज म्हणून आपणही सतर्क राहायला हवं. तुमचं या घटनेवर काय मत आहे? महिलांच्या सुरक्षेसाठी आणखी काय केलं जाऊ शकतं? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच महत्त्वाच्या आणि डोळे उघडणाऱ्या गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत सुरक्षित राहा आणि जागरूक राहा.